बरोबर. कामाची गॅरंटी राहील?
हो, का कालच काम केलं, शेऱ्या पाडून घेतल्या काल ते बेंडच्या शेऱ्या, बेंड बेंडे लावत एक बिघाभरचे काम केलंय शेऱ्या पाडून.
अस- असं आहे का? बरोबर. नमस्कार शेतकरी मित्रांनो, khandesh tv nine चॅनलमध्ये मी विजय शिरसा तुमचं मनापासून स्वागत करतो. तर आजची तारीख आहे सतरा डिसेंबर, वार मंगळवार. तुम्हाला आपण धुळेचा शेतकरी बैल बाजार दाखवतोय. तर मित्रांनो, बाजारामध्ये कसं आहे, आता कुठल्याही बाजारात जर तुम्हाला व्यापारी जास्त बघायला भेटणार आहे. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये आपण तीस हजार, चाळीस हजार, पन्नास हजार, साठ हजार असे रेंज जास्त करून जोड्या दाखवणार आहोत गावरान माळवी जातीच्या. आणि तुम्हाला खिल्लार जातीच्या पण जे व्यापाऱ्यांच्या जोड्या आहेत त्या पण आपण तुम्हाला दाखवणार आहोत व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ पूर्ण बघा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तुम्ही जर कोणाला जोड्या घ्यायच्या असतील मित्रांनो, तर आता कसं आहे, थोडा मंदीचा टाईम आहे, तर लवकरात लवकर जोड घेऊन टाका तुम्ही. अं, पुढं दिवसेंदिवस बाजार मित्रांनो टाईट होतील. तर चला मग आपण तुम्हाला पूर्ण बाजार दाखवणार आहोत. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, बाजार बघा तुम्ही, धुळेचा बाजार मित्रांनो बाराही महिने चालणारा बाजार. या बाजार कधीच बंद पडत नाही, जिल्ह्याचा बाजार आहे. या बाजारामध्ये जास्त करून माळवी गावरान जातीच्या जास्त जोड्या आलेल्या असतात आणि खिल्लारच्या जोड्या मित्रांनो जास्त करून व्यापाऱ्यांकडे असतात. आपल्या धुळे जिल्ह्यामध्ये मित्रांनो जास्त करून गावरान आणि माळवी जातीच्या जोड्या जास्त वापरल्या जातात. तुम्हाला आपण पूर्ण बाजार दाखवणार आहोत. बाजारातल्या जोड्या जास्त करून चाळीस पन्नास हजारच्या किमतीच्या जोड्या आहे, त्या तुम्हाला आपण जास्त करून दाखवणार आहोत. तर व्हिडिओला लाईक करा आणि बाजार बघा मित्रांनो, पूर्ण असा बाजार भरलेला आहे. भैया किती किंमत आहे?
हो,
किंमत किती हो बाबा?
पन्नास हजार.
पन्नास हजार आहे का? कुठले तुम्ही?
आंधळा.
व्यापारी का?
हां, गॅरंटी.
गॅरंटी कामाची? आणि किती दाती पूर्ण आहे का दादाला?
हा, पूर्ण झाले.
बरं बरं. नंबर आहे तुमच्याकडे?
हा, ब्याण्णव सव्वीस दहा चाळीस पंधरा.
बोला. मार्क्या पैशाची गॅरंटी राहील?
सगळे गॅरंटी.
सगळी गॅरंटी. तर मित्रांनो, मार्क्या पैशाची गॅरंटी राहणार आहे. चालेल.
आपल्याला काय पन्नास भेटणार नाही, कमी जास्त होऊन जाईल.
हा, कमी जास्त के- केलं जाईल. पन्नास हजार सांगायची किंमत आहे.
हा, कमी जास्त होऊन जाईल.
किती जाती आहे?
हा हा सहा दहा दे, अकरा दहा दे.
किती जाती आहे? तर मित्रांनो, आज सहा जाती इकडचा बघा आणि तिकडचा कर जाती. किती किंमत आहे यांची?
सांगायचे अठ्ठेचाळीस आहे, कमी जास्त करून टाकू आपण.
बरोबर. तर मित्रांनो, सांगायला अठ्ठेचाळीस आहे, कमी जास्त केलं जाईल. कोणतं गाव तुमचं?
डांगोर ना.
डांगोरण्याची. नंबर आहे तुमच्याकडं?
हो आहे ना.
बोला.
हा पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न बारा सहासष्ट.
बरोबर. कामाची गॅरंटी राहील?
हो, का कालच काम केलं, शेऱ्या पाडून घेतल्या काल ते बेंडच्या शेऱ्या, बेंड बेंडे लावत एक बिघाभरचे काम केलंय शेऱ्या पाडून.
अस असं आहे का? बरं बरोबर. तर मित्रांनो, कामाची पूर्ण गॅरंटी भेटणार आहे.
कामाची गॅरंटी.
चालेल बघा.
तर मित्रांनो इकडे काही व्यापाऱ्यांच्या जोडे आहे. इकडे तुम्हाला परत सुरुवातीला आपण तुम्हाला गावरान माडवी जातीच्या जास्त जोड्या दाखवणार आहोत, पन्नास साठ हजार किमतीच्या. त्यानंतर मग आपण तुम्हाला खिल्लार पण दाखवणार आहोत. राम राम. काय म्हणताय जोडीची किंमत?
साठ हजार रुपये.
हिची साठ हजार रुपये. पूर्ण आहे दादाला, कामाची गॅरंटी पूर्ण राहील.
फुल गॅरंटी.
ही जोडी का वेगवेगळी आहे?
वेगवेगळे.
याची किती सांगायला?
त्याचे तेवीस हजार.
याचे तेवीस हजार आणि त्याचे त्याचे एकवीस हजार.
त्याचे एकवीस हजार.
तर मित्रांनो या बैलाचे एकवीस हजार आहे आणि याची तेवीस हजार आहे. कामाची गॅरंटी राहील, मार्का पैशाची पण गॅरंटी राहील. तामताऱ्याची आहे ना तुम्ही? चार होते का आपल्याकडे?
चार चार.
नंबर आहे तुमच्याकडं?
एक्क्याण्णव पाच ऐंशी एकवीस चार डबल झिरो.
हां हां. नाव तुमचं?
प्रवीण.
चालेल. किती जाती दादा? किती जाती?
चार दात, चार चार दात.
हे चार चार जाती.
हा चालू आहे.
चालू आहे कामाला? काय म्हणता किंमत त्यांची?
नव्वद हजार.
नव्वद हजार रुपये. कोणी मागितलं बाजारमध्ये?
मागितले सत्तरचे.
सत्तरचे मागत आहे. तर मित्रांनो जोड बघा तुम्ही, फक्त चार चार जाती, कामाची गॅरंटी. जात कुठली?
लेंडी, सुरती लेंडी,
लेंडी गिरमध्ये का? सुरती लेंडी का? बरं.
शिरपूर.
शिरपूरचे राहणार आहे आपण. नंबर सांगा बरं तुमचा.
नव्वद अकरा
हम्म.
नव्वद एकवीस अकरा पस्तीस.
हा एकवीस अकरा पस्तीस. चालेल चालेल. कामाला चालू आहे ना?
चालू आहे.
तर मित्रांनो कामाला चालू आहे बघा. हा हा चालेल चालेल. शिरपूरचे व्यापारी मित्रांनो. ती पण आपली का? याची याची किती किंमत आहे?
हा सत्तर.
तिची सांगायला किती? तिची सांगायला सत्तर.
हो.
किती जाती ती?
सहा सहा आहे.
सहा सात जाती. बघा मित्रांनो सत्तर हजार सांगायला किंमत आहे. सहा सात हात गोरे फक्त. चालेल बरं का. व्यवहारात कमी जास्त होईल आणि गॅरंटी राहील कामाची.
होय होय.
इकडे बेटावरची जोडी मित्रांनो.
जेवा ना, जेवा ना, जेवा ना रे. सांग ना काय काय
किती किंमत आहे हो?
पैसा चालेल.
पासष्ट हजार. तर मित्रांनो आपलं देवाशेठची जोडी का? तर मित्रांनो पासष्ट हजार किंमत आहे. बेटावरचे व्यापारी देवाशेठ त्यांची जोड आहे. किती जाती भाई? करदा दे गॅरंटी कामाची फुल.
फुल गॅरंटी, उधार देऊन
तर मित्रांनो उधार जोडी भेटेल, कारण की व्यापारीची जोडी आणि बेटावरचे व्यापारी मित्रांनो बेटावरला उधाराचा व्यवहार होतो, म्हणजे गॅरंटीची जोड असल्या कारणाने उधार देऊन टाकतात मित्रांनो. तुम्हाला मागून पुढे जोड दाखवून देतोय. तर तुम्हाला आपण नंबर दिलेला आहे देवाशेठचा व्हिडिओमध्ये.
आणि इकडे ज्या जोड्या आहे मित्रांनो, या व्यापाऱ्यांच्या जोड्या आहे. हे बघा तुम्ही, व्यापाऱ्यांकडे खिल्लार जोड्या आलेल्या असतात मित्रांनो. इथं नेहमी धावण असते यांची, टिंगू शेटची. आणि ही शेतकऱ्याचा बैल आहे मित्रांनो, पंचवीस हजार सांगायची किंमत याची. पुढं पण काही जोडे आहे, तुम्हाला ते दाखवतो. बाजार बघा, इकडे बघा मित्रांनो तुम्ही, हा एक खिल्लार गोळा आहे. किती किंमत आहे
चाळीस हजार सांगायला.
सांगायची? चाळीस हजार रुपये का? किती जाती हा
करतात.
करता ते गॅरंटी कामाची, मार्केटची बी गॅरंटी.
फुल गॅरंटी. हो.
नंबर सांगा तुमचा.
शहाण्णव सदोतीस सत्याऐंशी शेहेचाळीस अठ्ठावन्न.
कोण गावचे तुम्ही?
वन पट.
बरं, चालू शेती कामाला
पूर्ण गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी राहणार आहे. एकच आहे का आज?
हो, आज येत.
एकच आहे, चालेल. तर मित्रांनो शेती कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे, बघू शकता तुम्ही. इकडं पण जोडी मित्रांनो, ती पण तिची पण तुम्हाला किंमत सांगतो. किती किंमत आहे हो? किंमत किती आहे? किंमत किती?
ऐंशी हजार.
ऐंशी हजार. कोण गावचे तुम्ही?
प्रकाशा.
प्रकाशाचे आहे का? गॅरंटी कामाची पूर्ण guarantee, full guarantee.
Guarantee, full guarantee.
Mobile number आहे का तुमच्याकडं? बोला.
त्र्याण्णव एकोणसाठ सदतीस शहाऐंशी एकोणपन्नास.
एकदम गरीब आहे, मारायला येत नाही.
एकदम गरीब, मारायला गॅरंटी, सब गॅरंटी राहील.
बरं बरं बरं. तर मित्रांनो जोडी बघा तुम्ही, एकदम गरीब जोडी, गॅरंटी राहणार आहे. चालेल बरं. इकडं पण काही व्यापाऱ्यांच्या जोड्या आहे मित्रांनो. इकडं दोनाच्याकडचे व्यापारी आहे या सर्व. आता दोनाच्या बाजाराचे जेवढे व्यापारी मित्रांनो त्यांच्या इथं जोडे आलेले असतात. त्याचं कारण एक आहे, त्यांनी शुक्रवारच्या तळोदा बाजार आणि शनिवारच्या बाकीच्या खेतिया बाजाराच्या जोड्या घेतलेल्या असतात. मग ते क- सर्व जोड्या इथं आणलेले असतात मित्रांनो. त्यांनी जेवढे विकल्या तेवढे विकल्या, मग बाकीच्या अं, जेवढ्या उरलेल्या जोड्या असतात ना त्यांच्या बाजारामध्ये असतात, त्यामुळे त्यांच्या बाजारामध्ये कमी जोड्या आपल्याला बघायला भेटतात. पण मेन विषय असा आहे, त्यांच्या ज्या जोड्या आहेत घेतलेल्या इतर बाजाराच्या, त्या मंगळवारीच विकल्या जातात मित्रांनो. जर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करत जा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खास करून मित्रांनो आपण तुमच्यासाठी एवढा फिरून फिरून बाजार बनवतो, नाही तर मला कसं आहे एका दावणीवर गेलो तरी माझा व्हिडिओ होणार आहे. पण आपण खास करून तुम्हाला एक काहीतरी थोडं दोन जोड्या जास्त बघायला भेटायला पाहिजे, त्यामुळे आपण जास्त तुम्हाला बाजार फिरून दाखवतो. किती किंमत आहे हो जोडीची? हाय, हाय. किंमत किती?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार. कोण गावचे तुम्ही?
मोठा मोठा.
पूर्ण आहे का दादाला?
नाही, चार चार जाते.
चार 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 जाती का? एकदम गरीब आहे का? बरं, तर मित्रांनो जोडी बघा, गरीब जोडी खिल्लार आहे. हां हां काय नाव तुमचं?
उत्तम.
उत्तम भाऊ. नंबर आहे मोबाईल नंबर?
हां, सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्तेचाळीस एकावन्न एकोणसत्तर.
बोला. ते का विचारताय?
कोण गावचे पहिले? बटाई. बटा माय.
बटाई.
किंमत सांग.
तर मित्रांनो बटाई बटाई माताचं जे मंदिर आहे मित्रांनो ते प्रसिद्ध आहे, तिथली आहे ते.